अमेरिकेमध्ये सध्या अध्यक्षीय निवडणुकीची लगबग सुरू आहे आणि या लगबगीमध्ये आणखी एक धक्कादायक घटना पुढे आलेली आहे. अध्यक्षीय पदाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्या गोल्फ कोर्सजवळ गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेनंतर ट्रम्प यांच्या हत्येचा प्रयत्न झाल्याच्या संशयावरनं FBIनं तपासाला सुरुवात केलेली आहे. हल्लेखोराच्या टार्गेटवरती डोनाल्ड ट्रम्प होते का याचा तपास सध्या सुरू आहे. गोल्फ कोर्स जवळच्या झाडीमध्ये AK-47 rifle सापडल्यामुळे खळबळ माजलेली आहे. गोळीबार केल्याच्या संशयातनं पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतल्याची माहिती मिळते.
2 महिन्यापूर्वी ट्रम्प यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. बटलर या पेन्सिल्व्हेनिया भागामध्ये त्यांची ती जाहीर सभा होती, त्याच्यामध्ये ही घटना घडलेली होती. त्यातून ते सुदैवाने बचावले. त्यात तो हल्लेखोर ठार झाला होता. त्यानंतर त्यांची सुरक्षा खूपच वाढवलेली आहे. हल्लेखोर होता हा शिताफाने पळून गेला, पण त्याला एका माणसाने बाहेर जाताना बघितलं आणि तो ज्या गाडीतून गेला त्या गाडीचा त्यांनी फोटो घेतला. त्यामुळे पोलीस त्याला ट्रॅफिक सिग्नल पकडू शकले. आता हा हल्लेखोर आहे तो पोलिसांच्या ताब्यात आहे.